फिलिंग सेम, फिलिंग ढगात. आपण अंधारात तुम्हाला दिसते का नाही काय माहिती नाही. आले, लाईट आली, लाईट आली, लाईट आली. <laughs> असा विषय बघा ह्यो. मजा, गारगार वार, निवांत. जाऊ दे, टकडाक टकडाक टकडाक, हत्तीवर बसल्यासारखं. तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन यूट्यूब ब्लॉगवर. तर आज आम्ही पोचलोय रायपूरमध्ये डीमार्ट. हे डीमार्टचं गोडाऊन आहे बघा, गाडी आपली लावल्या तिकडं. आणि आता भैया आणि मी चालले जेवायला. इथं पुढं ढाबा आहे, चालत पुढं जेवण आहे म्हणले तिथं डीमार्टच्या गोडाऊनवाले सांगितले. मग काय चला म्हणलं, रात्री पण जेवलो नव्हतो. भैया म्हणले जेवल्याशिवाय झोप पण नाही एखादी, त्यामुळं म्हणले जेवून येऊया. आणि हे डीमार्टचं गोडाऊन आहे बा पूर्ण. इथं साखर, तांदूळ ते काय असेल ते सगळं खाली होतं. आणि ह्यो बिलासपूरला रोड जातो ह्यो.
एक नंबर.
जेवण चांगलं आहे भैया. आता मस्तपैकी झोप यायला पाहिजे. दाल तडका लगेच आणून दिला आहे ना, अशी सर्व्हिस पाहिजे.
फास्ट सर्व्हिस आहे. चपात्या बारक्या आहेत.
होय, चपात्या नाही, रोट्या द्या.
मिरची खाण्यात देखील जास्त.
भेंडी.
द्या, हळदी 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 मिरची उतार.
त्याला मीडियम म्हणलं, त्याला लईच बिन तिखट केला म्हणून जरा हिरवी मिरची आणा म्हणलं. ते भेंडी मागवल्या बघा. तर रोज म्हणलं शेवभाजी पण खाते, आता म्हणलं जरा भाजी काहीतरी खाऊया. ते हिरवी मिरची कच्ची देतात इथं.
कच्ची.
आमच्या इकडं भाजून त्याला मिठात तळून बिळून देतात.
ते छत्तीसगड आहे.
काहीतरी चांगला, एक नंबर आहे.
आता जेवून ते आले बघा मस्तपैकी. गाडी लावल्या. इथं डीमार्टचं गेट आहे. हे डीमार्टचं गेट आहे, साईडला कोल्ड स्टोरेज आहे. त्या गेटमध्ये गाड्या आता कधी घेतात आत काय माहिती. हे असं एक झालं तर नको वाटते बघा, काय डसकूस फिरते, कधी खाली होत्या आणि कधी नाही. काय अवघड आहे, कधी खाली होणार गाडी. असं एक झालं की नाही नकोच वाटते बघा. कारण काय माहिती आहे काय, पहिलाच इथं ऊन, सावली इथं बघायला नाही. ते गाड्या असंच पळायला त्याला बोर नाही नाही. कधी एकदा आपली भरून निघते असं वाटते. जेवण पण बाहेर एक नंबर गेलतं. आता इथं ऊन पडले ढीगभर, नेमकं गाडीत पण करमणार नाही, बाहेर पण करमणार नाही, अवघड झाले. दुपारच्या आत्ता वाजल्यात 2, अजून पार्टीने गाडी आत घेतली नाही. कोण पण आला नाही, कोण बोलवायला पण आला नाही. डीमार्टचा माल आहे तिकडं, मगाशी तुम्हाला मी दाखवलं. सकाळी 11 वाजता गेलतो, बोलवतो म्हणला, फोन करतो म्हणला, गाडीत बसा. 2 वाजला तरी अजून ह्याचा काय पत्ता नाही. आज गाडी झालीच पाहिजे खाली, कारण की रातभर आले म्हटल्यावर, नाहीतर मालक त्यांना काय करतात. हे ऊन एक पडले ढीगभर, इथं सावलीचा ठिकाणा नाही. पंखा तासभर चालू आहे तरी पण लागले उकडायला. लय ऊन आहे, लय म्हणजे लय ऊन. उन्हाचं एवढं गाडीत बसावं म्हणलं नको वाटते. दरवाजे सगळे उघडायचे तरी सुद्धा ऊन लागायले. आणि इथं सावलीत लावायचं म्हटलं इथं साईडला रस्त्याला झाडं पण नाहीत कुठं, असा विषय आहे इथं. काय करताय काय. तर मित्रांनो, इथं आपण गेटच्या आत आले बघा. डीमार्टचं एक गेट आहे. इथं गाड्या बारक्या 6 टायर ते लागल्यात बघा खाली करायला. हे डीमार्टचं गोडाऊन आहे बघा. इथं 6 टायर इथलं छत्तीसगडच्या यांच्या लोकलच्या गाड्या इथं लागल्यात खाली करायला डीमार्टमध्ये. आता इथं आपली गाडी सकाळी 10 वाजता येऊन उभारल्या. इथं मॅनेजरला सांगितलं सुद्धा, गाडी कधी खाली करणार आहे काय नाही सांगा तर होत नाही म्हणून. गाडी खाली करतोच म्हणते, फक्त जरा थांबा. आता इथं डीमार्टच्या इथं ग्राउंडवर फिरून फिरून कंटाळा आलाय मला. तरी पण काय अजून थांबाच म्हणते, प्यायला पाणी हाय, सगळं हाय, निवांत बसा म्हणते.
काय ह्यांचं कळेना झाले. आज लेबर पण नाही म्हणते. आज लेबर पाचच लेबर आल्यात. एवढ्या सगळ्या टेम्पो खाली करायचे आहेत. भया म्हटलं 36 टन आहे नुसतं, खाली करून दे. भाऊ म्हटला थांब जरा बाबा, तुझं 36 टन आहे, पण इथं गाड्या एवढ्या टेम्पो लोकलच्या आहेत, यांना थांबवून चालत नाही, बाहेरचं वाटप घालवायला लागते. आणि विषय कसा आहे मित्रांनो, आज जर गाडी इथं नाही खाली झाली, आज जर म्हणजे बघायचं खाली करतील पण काय सांगता येत नाही. आणि जर नाही खाली झाली तर मग आमचा <laughs> रेकॉर्ड मोडते मग आजचा. आमचा इथं विषय कसा आहे, रायपूरला कायम गाडी सकाळी 7 ते लईतले 10 ते 11च्या टच असते इकडं. आणि हे बोर्ड बघा, विधानसभा, बलोदा बाजार, मंदिर, हसोदा, मासूद, संबलपूर, रायपूर शहर, हे असा विषय असतो इथं. तर ही रस्ता असे इकडं जातात बघा. आणि इथं भराजून पॉईंट आमच्या इथनं काही लय लांब नाही, काय नाही. फक्त विषय कसा आहे, खाली जर नाही झाली तर इथं मग आमचा असा रेकॉर्डच मोडते. कारण की इथं विषय कसा आहे, इथं आम्ही 10 ते 11च्या आत येते आणि आलं का नाही त्याच दिवशी आपली गाडी खाली होते, सगळं होते. पण आज बोंबलायला 10-11 वाजता येऊन सुद्धा आपली गाडी जर नाही खाली झाली तर मग विषय संपते. मग आज जर नाही खाली झाली तर मग उद्याचा पूर्ण दिवस, उद्या त्यात रविवार आहे, उद्या रविवार आहे म्हटल्यावर याने काय खाली केली नाही केली, बोंबलायला काय डोसकं चालायला बंद झाले. उद्या नाही केली तर सोमवारी. आणि तुम्हाला माहीत आहे विषय कसा आहे, इथं एक वेळ रनिंगमध्ये गाडीत बसल्याला परवडते रनिंगमध्ये, पण गाडी उभा असल्याला आणि असं बसायचं एक एक दोन दोन दिवस वट्ट करमत नाही आणि परवडत पण नाही ते. कसं असं टायरी थांबल्यावर चालायचं हेच कळेना झाले. उद्या रविवार आहे त्यात ते टेन्शन आले. कसं आज जरी नाही खाल्लं तर उद्या तरी होत असते, पण उद्या रविवार असल्यामुळे त्याचं एक टेन्शन डोक्याला आलं. का अवघड आहे हे रायपूरचं डीमार्ट, अवघड आहे. तर मित्रांनो, आता वाजल्यात संध्याकाळचे बरोबर 7 वाजल्यात बघा. 7 वाजल्यात तरी अजून आमचं गाडी ताडपत्री पण खुली नाही, कारण की इथं कंपनीत अजून काय बोलवलंच नाही खाली करायला. खाली करायला आपल्याला अजून कंपनीत बोलवलंच नाही, काय नाही. कधी बोलवतात काय कुणास ठाऊक. आता अजून गाड्या भरायला लागल्यात. अजून आपली गाडी इथं बाहेरच उभा आहे. सकाळ जर ना 11 रात्री, रात्री नाही, सकाळी 11 वाजल्यापासून इथं उभा आहे. कधी आपली गाडी खाली करायला आत घेतात काय माहिती. इथं सकाळ धरून गाडीत बसून बसून कंटाळा आलाय. इथं साईडच्या गाड्या नुसतं कशा येतात कशा जातात एवढंच लागलोय बघायला.
आता काय डोसकं चालेना झाले. इथं रात्री 11 वाजेपर्यंत खाली करायची सिस्टीम चालू असत्या, पण खाली झाली पाहिजे रात्री 11 वाजेपर्यंत. काय रात्री 2-3 अख्खे रातभर असू दे खाली करायचं, पण खाली झाली पाहिजे. कसं आहे, उद्या आपल्याला लोडिंगला जाता येते आणि या सोमवारपर्यंत आपण नांदेडमध्ये पोचतोय. आणि उद्या आणि ह्यांना सुट्टी असली की झालं मग गाडी खाली काय पण करून खाली व्हायला पाहिजे. कसं आहे, एवढ्या रात्री गडबड करून आले, कुठं झोपलो नाही काय नाही, रातभर गाडी चालवून रायपूरमध्ये पोचलोय. आज खाली होणार नसती तर आम्ही निवांत नांदेडमध्ये थांबलो असतो आणि नांदेडमध्ये ह्या टायमाला निघलो असतो आणि उद्या सकाळपर्यंत इथं पोचलो असतो. त्यामुळे खाली करतो म्हटल्यावर खाली करायलाच पाहिजेत. जर नाही केली तर काय करून घेतात मला हीच बघायचं आहे. फक्त गाडी खाली व्हायला पाहिजे. इथं सकाळ धरून बसून बसून किती वेळ बसायचं असते, मोबाईल तर किती वेळ बघायचं. मोबाईल काय बघत नाही सोडा आपण, आपण काय असेल ते कामाचं आपलं व्हिडिओ एडिटिंग व्हिडिओ करायचं एवढ्यासाठीच वापरतोय. बाकी दुसरी गोष्ट, मच्छर तर एवढ्या तिथं साईडला इथं कचरा पडला सगळा, मच्छर ढीगभर आहेत, मच्छर चावा लागले तिथं. म्हणून इथं बघू शकताय मच्छरची अगरबत्ती लावल्या इथं. काय आता मच्छरची अगरबत्ती लावली, या अगरबत्ती पुरतं पळून जातात आणि परत येतात कुठनं तर. काय विषय नाही, बघूया खाली जेव्हा घेतील तेव्हा चांगलंच आहे आणि जेव्हा घेतील तेव्हा तुम्हाला सांगतो असं असं गाडी खाली करायला घेतल्या. बघूया किती टाइम लावतात. आता सध्याला तर 7 वाजून 10 मिनिटं झाल्यात. आता खाली किती वाजता आत करायला घेतात बघूया. तर मित्रांनो गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसं काय म्हणताय? ही आहे दुसरा दिवस. आता दुसऱ्या दिवशी आमची गाडी बघा 9 वाजता बरोबर लावल्या खाली करायला. ते पण अजून काय केलं नाही सोडा. आता ही लेबर दुसरी गाडी लोडिंग करायला लागले त्यांच्या लोकलच्या, नंतर मग आपली गाडी करणार आहेत. आता हे वरती ताडपत्री ते खोल म्हणतात, ते काय आता खोलायचं एवढा मोठा विषय नाही सोडा, ते काय खोलायला लागणारच आहे. ते काय खोलूया आपण परत. आणि दुसरं काय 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 करतात काय माहीत. तिथलं हे मॅनेजरला सांगितलं बाबा लवकर गाडी खाली करून दे, आम्हाला जायचं पुढं खाली करायला. भाऊ आता काय करते काय माहिती. स्वच्छता पण आहे सोडा या डीमार्टमध्ये एक नंबर. आणि मस्त गोडाऊन ते मोठा आहे, गाडी लावायला काय अडचण नाही काय नाही, निवांत करता येते. ताडपदरी सगळं खोलले बघा, पोती स्वच्छ पाहिजे म्हणतात. याला ही काय आम्ही घरात आणतो आता, कसं काय काय नियोजन आहे ते काय माहीत. तिथं ताडपदरी ते सगळं तिथं खोलून ते घडी करून ते ठेवले एक नंबरमध्ये. आणि आता पोती जरा जरा ही घाण झाल्यात, आता वर धुरळा बसतात तेवढं होणार. ते काय काय सोन्याच्या डब्यात आणायचं आहे का काय? गाडी आहे म्हटल्यावर धुरळा ते रस्त्यावर असतोय, त्यात ह्यांना सगळं स्वच्छ पाहिजे. बघू काय शेवटी किती जरी स्वच्छ स्वच्छ म्हटले तर खाली करायला लागणारच आहे, त्यामुळं काही विषय नाही, खाली करून घ्यायला लागणारच. आणि आपण पण बिन खाली करता काय सोडायचं नाही काय नाही, असा विषय. बघूया गाडी आपली दुसऱ्या दिवशी लागल्या खाली करायला.
ती कधी खाली करून देतात आज तर काय माहिती. आज खाली करून भरायच्या ठिकाणी तर पोहोचली पाहिजे गाडी. पण मित्रांनो, बाकी काय पण म्हणा, डीमार्टवाल्यांचं किरकिर लय असत्या. पोती स्वच्छ पाहिजेत, पोती असलीच पाहिजे, पोती तसलीच पाहिजे, पोत्यांवर धुरळा का बसलाय, असं तसं. आता त्या ट्रकवाल्यानं पोती जरा पॅक तेन करून आणलाय, पण त्याची रोजची गाडी आहे हो, ती पॅक करून आणणार की. आम्ही कवा तर येणार डीमार्टला आणि ही असं करते ती बघा. अवघड झाले राव. की यायला कुठल्या तर पार्टीचा माल क्रॉसिंगला इकडं तिकडं नेलेलं परवडते, पण हे डीमार्टचा माल आहे, नको बाबा. डीमार्टचा माल आता परत काय भरणार नाही. हे अशी किरकिर करायला लागल्यात ना, नको वाटते. पहिलाच एक दोन दिवस लेट, यांचं ताडपदरी खोला, आत्ताच खोला, नंतर खोला, अर्धी खोला आणि पूर्ण खोला, किरकिर. अवघड आहे. डीमार्टचं तेवढा माल कधी आणू नये. काय चला बघूया काय काय, लय टेन्शन घेईन. आता ही यांना असला माल चालते उघड्यावर आणलेला. हे आता उघडाच आणला ही माल, त्यात कुठं काय ताडपदरी आहे का काय, ह्याच्यावर धुळा बसलेला चालते. पण आम्ही पाक झाकून बिकून माल आणलेला, हे ते असलं चालत नाही आणला. मित्रांनो बघा, आणि परत झालं बघा आपले लपडं चालू. काय तर लपडं काय तर काढायचं बघतोय बघा, आणि काय तर मागं लागते. हे बघा, हे असं पोत्यांवर 17 25 123, लॉट नंबर 3, सिरियल नंबर हे ते सगळं लिवायचं आणि मग हे पोती घेऊन जायची. असं 720 पोती लिहायचे आहेत. भैया आणि मी लागलोय दोन्हीकडे दोन दोन लिहायला. आता ही एक मागं लागली, मस्त म्हणलं खाली करायला लावल्या, बसायचं निवांत. पण कुठलं काय लागले आता पेनचं लिवायचं मागं. काय नाही, आता काय सांगितले म्हणलं आता ते लिवायला लागते. तुम्हाला मी मगाशी म्हणलं तसंच डीमार्ट मध्ये किरकिर असतात आणि हे काय प्रत्येक नसतात थोडं गोडाऊनला, कुठं चांगलं असतात हे ते. आता इथं आम्हाला असं लागलं. आता गाडी ही बघा पूर्ण खाली झाली, लिहून लिहून कळायचं बंद झालं, दमलो. आणि आता विषय काय झालाय, एवढी पोती ठेवायला सांगितल्यात, त्यात दुसरा माल भरायचा आहे. कसा आज रविवार आहे, सुट्टी आहे, म्हटलं इथलं लोकलचा माल भरा म्हटले, भाडं पण देतो. मग चला म्हणलं आता ठीक आहे, बसून तर काय करायचं म्हटलं, माल तर भरूया. मग आता इथं लोकलचा माल भरायचा आहे. इथनं एक 15 ते 20 किलोमीटर आहे, 15, 20, 30 का 30 किलोमीटर असणार आहे 100%. मग इथनं माल भरायचं, बांधायचं. आज खाली झाली ठीक, नाहीतर मग उद्या. चला पहिलं जेवून येऊया बाबा, भुका लय लागल्यात मला. आले बघा आता जेवायला, आपलं कालचंच हॉटेल, हे तिसरे जेवण आहे बघा. आता मस्तपैकी कारल्याची भाजी घेतली, कारलेच नाही सोडा, मिक्स मिक्स भाजी म्हणतात आईला, चुकून तोंडातनं कारला आलो बघा. मिक्स भाजी घेतल्या आणि शेवभाजी घेतल्या, रोट्या घेतल्या चार. मस्तपैकी खायचं दाबून, सुट्टी द्यायची नाही. आता गाडी भरायला लागल्यात.
आपण जाऊस तर भरून, सॉरी, आपलं पोट भरून जाऊस तर आहे का नाही, गाडी पण भरत्या आणि भरल्यावर एकदा बांधायची, बांधल्यावर त्यांनी सील पॅक करतात मागं आणि मग जायचं. बघूया, चला जेवून तर जाऊया पहिला निवांत. आता विषय कसा झाला माहिती आहे का मित्रांनो, गाडी आपली तुम्हाला मगाशी म्हटलं तसं आपली इथले लोकलच्या लोकल ट्रिप आहे. म्हणजे ही डीमार्टचे जे गोडाऊन आहे का नाही, त्या गोडाऊनमधनं आपल्याला प्रॉपर डीमार्ट आहे का नाही मोठं, तिथं खरेदी करतात माणसं, तिथं आपल्याला जायचं आहे. आणि आता आपली गाडी थोडी राहिल्या भरायची. बघा, हे वर तुम्हाला जे हाईट दिसायला लागले का नाही, तिथं आता मागच्या एक दोन थप्प्या राहिल्यात. त्या एक दोन थप्प्या भरल्या की मग डायरेक्ट इथनं ताडपत्रीतून बांधायचं. मागं रस्सीला त्यांनी सील पॅक करतात. इथनं किती 25-30 किलोमीटर आहे, तरी पण सील मारतात. काय विषय नाही, तेवढं एक सील मारला का नाही आपण जायचं डायरेक्ट इथनं डीमार्टचं तिथं इथं कुठं रिंग रोड आहे, त्या रिंग रोडला जायचं आहे. भैयाला माहिती आहे रस्ता. आता आपण जरा गेलो का नाही आपल्याला आणि माहीत होते. जरा जाऊन बघूया इथं रिंग रोड तेन कुठं आहे काय. आता गाडी तेन भरायची, बांधायची. बांधायला आता डबल बांधायला लागते बघा. सकाळी एकदा खोलले, आता आणि बांधायचं, बांधून आणि उद्या आणि बांधायला लागणार आहे. काय एक बॉम्ब आहे असं सोडा. आणि विषय कसा आहे, कागदाचा पण कागद पाहिजे. ताडपदरी लय वज्जी आहे, त्यामुळं इथं जरा विषय होतोय. काय नाही, भरायची जायचं. आता हाईट भरले आणि हलका माल आहे ना, त्यामुळे जरा हाईट जाते. ते आता एक लईत लय 30 टन माल येणार आहे. 30, हां 30 टनच येते. अहो, पोह्याची पोती किती येणार आहे त्याचं वजन? लईत लई 30 किलो येणार आहे. 30 किलो येणार नाही, 30 किलो असते. तेवढं भरलं का नाही आपण मस्तपैकी गाडीतून कागद बिगद बांधायचं, जायचं. आता इथं सकाळ सकाळ कुठं 2 दिवस झाला आहे, कंटाळा तर लय आलाय. ब्लॉग पण आपला बारका झाला, काय रस्त्यावरच नाही आपण, त्यामुळे ब्लॉग बारका झालाय सोडा, एवढा विषय काय नाही. तर मित्रांनो बघू शकता अशा तऱ्हेने ही पांढरी पोती जी दिसतात का नाही, ही पोहे आहेत बघा. पोहे जे आहेत हे बघा, हे 30 किलोचे पोत आहे, 30 kg. मगाशी मी तुम्हाला म्हटलं अंदाज, पण अंदाज बरोबर आला, 30 किलोचे पोते आहेत. आणि हे जे पुढं दिसते ते 5 kg दिसते का नाही, ते बारके बारके तेलाचे पॅकेट आहेत, कुठं तांदळाचे, हे जे ते जे ढीगभर हे असं सगळं भरले बघा. हाईट दिसते तुम्हाला, हाईट म्हणजे काही लय नाही सोडा, रेपपासनं एखादं फूट वर आहे ही हाईट दिसते, पण यात तर काय लय वजन नाही काय नाही, लईत लय 30 टन माल असेल. मगाशी मी तुम्हाला म्हटलं तसं हे सगळं असं भरले. आता मस्तपैकी ताडपदरीवर हातायची हातरायची, एक 5-6 कट घ्यायची आणि जायचं. लांब नाही, 30 किलोमीटर आहे, म्हणून म्हटलं एक 5-6 कट घ्यायची आणि निघायचं. भैया काय करायलाय? बरोबर. आता गाडी पुढे घ्यायची, फळकं बिळकं लावायचं एक नंबरमध्ये, सगळं टाकायचं. गाडी चालू झाली. <laughs> असं असं वर बसून जाऊ काय वर तिकडं पुढं 30 किलोमीटर, माणसं बघत बसतील माझ्याकडे बघत. संध्याकाळ झाल्या बघा, सगळं अंधार अंधार झाले, गाड्या वगैरे सगळं चालल्यात.
संध्याकाळ झाल्या, 7, 5:45 वाजत आल्या, 5:45 म्हणतो, 6:45 वाजत आल्यात. अंधार झालाय तरी पण आपल्याला आयफोन कसा आहे, हे हे कसं आहे, सगळं उजेडागत दाखवते, किती पण झूम असू दे. हे तात्या कसं आहे. हे हाय ग, दम भरलाय मला, मला बोलायला पण येतं आता. अशी ताडपत्रीवरनं हातरून घेतल्या बघा. आता हे जो मधला स्पेस आहे की नाही, त्या स्पेसमध्ये पाय देता येत नाही, कारण की तिथं पापड आहे. मगाशी माझा एक पाय पडला. तिथं पाय दिल्यावर कळायचं पण झालं, सगळं ताड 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 वाजलं. तिथं पापड आहे, तिथे एक पाय देता येत नाही. आणि दुसरी गोष्ट, आता काय ताडपत्री टाकल्या, सिंगलच टाकल्या, कळायचं बंद झालं तेवढ्यातच. संध्याकाळचं टायमिंग आहे, इथेच घाम सुटला. थंडी आहे तरी पण, ऊन असतं तर मग काय कळायचं बंद झालं असतं. ही पण ताडपत्री काय हलकी नाही, वज्जी झार आहे ती, हातरताना कळायचं बंद होते, असा विषय येऊ. मी तिथं मार्किंग करून ठेवले पायानं, तिथं जे पाय उठलाय का नाही तिथं पाय द्यायचं नाही, <laughs> पापड आहेत ताडताड तिथं. पापड तुटल्यावर लोकांनी घरात काय चोरा तळायचा होय, <laughs> चोरा तळल्यावर डिमार्टवाल्यांना हाणतील. काय नाही, आता ही बघा, ही मागं असं आहे, हे असं बांधून घेतलं का नाही. हा वर थांबू काय? बरोबर, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. अब हम राईड करेंगे. <laughs> आता विषय कसा माहिती आहे काय, आता वर इथं बसायचं निवांत, असं बसायचं बघा, मांडी घालून निवांत बसायचं. आता गाणं कुठलं चालू होणार माहिती आहे काय? मैं ठहरा रहा जमी चलने लगी. गाडी चालल्या पुढं. धडका ये दिल जमी चलने लगी. जाऊ दे जाऊ दे. ही मामा पुण्यात आहे बघा, MH 12. जाऊ दे गाडी, जाऊ दे गाडी, जाऊ दे गाडी, जाऊ दे गाडी, जाऊ दे गाडी. मैं ठहरा रहा जमी चलने लगी. चायला गाडीवर बसून चाललं कसं वाटतं माहिती काय, असं जणू का असं हत्तीवर बसले, हत्ती मला घेऊन चाललाय. सेम भावानो, फिलिंग सेम, फिलिंग ढगात. आपण अंधारात तुम्हाला दिसते का नाही काय माहिती नाही. आले लाईट आली, लाईट आली, लाईट आली. <laughs> असा विषय बघा ह्यो. मजा, गारगार वार, निवांत. जाऊ दे, टकडाक टकडाक टकडाक, हत्तीवर बसल्यासारखं. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. युहू. थर टायरीवर जाताना आवाज आहे बघ ह्यो.
होय होय होय, बस. आगा आगा आगा, धुळा आला सगळा वर. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. धडकल्यावर आवाज येते. येऊ दे, येऊ दे, येऊ दे. बस, जाऊ दे पुढं. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. ए आई साराम जिंदगी अशी पाहिजे बघ. मैं टेरा राजा मी चलणी सारखी हीच आठवायला लागली. म्हणजे एवढ्या दिवसानं बसलो असं गाडी चालताना वर. मी बारकं नववी दहावीत असताना असं साखर बिकर भरली की नाही, पप्पा गाडी चालणार आणि मी वर बसणार. <laughs> आता लई दिवसातनं बसले असं म्हणून जरा मजा यायला लागल्या. तवाच दिवस आठवायला लागले. झालं, आता गाडी लागली पार्किंगला. मस्तपैकी बांधूया. बांधून तुम्हाला दाखवतो कशी गाडी होते काय नाही. चला. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने ही बांधून झाले बघा. मागे क्रॉस कट घेतला, मस्तपैकी खाली जाळी घेतली आणि ही वरनं असं बांधले बघा. हे किती 2, 4, 6, 7, 8 कट घेतल्यात आणि ही वर असं दिसते ते. अशा तऱ्हेने आपलं बांधून झाले. आणि बोंबलायला मी किती म्हणत होतो, 30 ते 35 किलोमीटर म्हणत होतो. भैया म्हटले फक्त 15 किलोमीटर जायचं आहे. इथं कशी विषय आहे माहिती आहे काय, आता 15 किलोमीटर जायचं आहे, काय बांधायला लागत नाही काय नाही. फक्त ह्यांचं कसं माल मागं सील पॅक असते, सील पॅकमुळे बांधायला लागते, त्यामुळे एवढं सगळं बांधायला लागलं बघा. हे असे असे सिस्टीम झाले. आता हे बांधले आपल्याला. कसं आज रविवार होता, बसूनच होतं, म्हटलं लोकलची ट्रिप आहे तेवढी मारूया. आता ही बांधले, तिथं पुढे गेल्यावर ही पॅक काढतात सगळे त्यांनी आणि परत का ताडपत्री काढायची, गाडी खाली करायची आणि आपलं रोजच्या माल भरायला उद्या जायचं. ती पण कोल्हापूरचा माल आहे उद्या, ती भरायला. पहिला हे तर माल खाली करूया आपण. एवढा माल खाली केला का नाही मग जरा डोक्यात टेन्शन जाते. अशा तऱ्हेने बघा ही सील पॅक असं केले बघा. असं सील पॅक करतात इकडं तिकडं, म्हणजे कसं आहे <laughs> मागचं खोलायलाच यायला नको. चला बघूया 15 किलोमीटरवर आता कुठलं गाव लागते रायपूरमध्ये काय माहिती. आपलं सांगली तासगाव सारखं असणार आहे, सांगलीतनं तासगाव असा विषय यो. बघूया चला कुठलं गाव लागते काय नाही. सध्याला हे बघा बिल्टी तेन सगळे मिळाले, नंतर बिल्टी तेन मिळाले, पण गाडी काय आपली आता पुढं जाऊ शकत नाही. कारण की काय झाले माहिती आहे काय, पुढं जिथं डीमार्टपाशी खाली करायचं आहे तिथं हाय गर्दी. आपण आपल्या सांगलीतलं कसं डीमार्ट असते की नाही गर्दी तिकडं, तसंच इथं इथं त्यापेक्षा मोठं डीमार्ट आहे, त्यामुळे इथं असतं गर्दी. गाडी आपली 16 टायर आहे, बसत नाही. त्यामुळं पार्टीवाला ते पुढचा म्हणला जरा थांबूनच या, जरा उशीर नाही या. आता बोंबलायला उशीर नाही या तर म्हणलं आहे, पण ह्यो आता खाली करणार आहे का उद्या खाली करते काय माहीत. आता सध्या वाजल्यात तर 8:30 वाजत आल्यात. इथं जेवण नाही काय नाही, तसंच बसलोय बघा.
कधी खाली करायला नेतात काय, डोकं चालू झाले. तर काय किती जरी बिल आलं, किती जरी काय केलं तर पुढं असतं गर्दी, त्यामुळे आता पुढं आपली गाडी खाली होत नाही, काय नाही. खाली होत नाही म्हणजे होणार आहे, त्या गर्दीमुळे अडले म्हणून बसले बघा निवांत. मच्छर तर इथे या गोडाऊनला एवढे आहेत सांगतो, भयानक मच्छर आहेत, भयानक. इथं बसू सुद्धा देत नाहीत. उगाच आता मच्छरची अगरबत्ती लावली म्हणून बसले बघा निवांत. बघूया चला काय होते काय नाही.